आपण पाहत आहात national circle news.
Morshi तालुक्यातील विष्णोरा येथे सन दोन हजार अठरा व एकोणीस मध्ये टाटा ट्रस्ट व महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त निधीतून स्थानिक काशी नदीवर शेतकऱ्यांना शेती पिकासाठी भरपूर पा भरपूर प्रमाणात पाणी मिळावे, जेणेकरून शेतकऱ्यांचे उत्पादन वाढ होईल, त्याचबरोबर जलस्रोताची पातळी सुद्धा वाढेल, याकरता टाटा ट्रस्ट व महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त निधीतून एक करोड सत्याऐंशी लाख रुपये खर्च करून सदर काशी नदीवर चार किलोमीटर लांबीचे नदीचे खोलीकरण करून पाणी साठवण्याकरता त्या नदीवर सिमेंटचे पाच बंधारे सुद्धा बांधण्यात आले होते. यामुळे नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याची साठवण झाली होती. त्याचबरोबर जलस्रोताची पातळी सुद्धा वाढली होती. मात्र दोन वर्षाआधी मोठ्या प्रमाणात नदीला पूर आल्याने काशी नदीवरील बंधारे फुटल्याने बंधाऱ्यामध्ये पाणी थांबत नाही, त्याचबरोबर शेतकऱ्याला कवडीचाही फायदा होत नाही. उलट विष्णोरा येथील दोन शेतकऱ्यांची शेती आलेल्या पुरामुळे वाहून गेली असून यावर्षी सुद्धा तीच परिस्थिती निर्माण होत असल्याने ग्रामपंचायत मार्फत खासदार व माजी पालकमंत्री यांना निवेदन सुद्धा देण्यात आले होते. मात्र आतापर्यंत कुठलीही कारवाई झाली नसून शासनाचा करोडो रुपयाचा खर्च पाण्यात वाहून गेल्याचे दिसत आहे. यापुढे शेतकऱ्याचे शेतीचे नुकसान होणार नाही व शासनाचे करोडो रुपये खर्च केले ते व्यर्थ जाणार नाही, याकरता प्रशासनाचे लक्ष देणे गरजेचे आहे व तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांनी फुटलेल्या बंधाऱ्याची व वाहून गेलेल्या शेतीची पाहणी करून बंधारा दुरुस्त करण्यात यावा, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. national circle news जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.
फुटत आहे आणि दुसऱ्या ठिकाणी फुटला. दुसऱ्या ठिकाणी मी खर्च लावला, तो फुटला. एकरभर माझ्या शेत पुरं वाया चाललेलं आहे पाण्याच्या नुसार. आणखी अजून बाजूचे दोन तीन शेतवाले त्यांनी त्यांनी असं केलेलं आहे, स्वतःतून खर्च केला आहे.
तुमची पण शेती याच अ, नदीच्या बंधाऱ्याजवळ आहे. तुमचं म्हणणं काय आहे?
हो, ते मी पण विष्णुरायातील मौजा आहे आणि त्या नदी ब जलशिवार योजनेअंतर्गत ते बांधबंदिस्त झालं आहे आणि ते बांध पूर्णपणे फुटलेले आहे आणि पूर्णपणे माझ्या शेतामध्ये पूर्ण असं त्या पुलाच्या प्रवाहामुळे पूर्ण दरवाजे असे आहे, पूर्ण पाणी येते शेतामध्ये, खूप नुकसान होतं.